माय या पाण्याचे भलतं टेन्शन आहे माय बाई, कुठून कुठं लोक या लागते पाण्याच्यासाठी. हट माय बाई, जिवार येते हे ना.
इले खायला टाकीवर आता पाण्याच्या. चाल बाबा चाल, भेटेल.
आला माय माऊली आला. काय म्हणते रे बा माऊली, अटे गावातले लोक पाहतील ना बापा, तू बोलून राहिला माझ्यासोबत तर.
अव लक्ष तुला निरूप द्यायला आलं ना व. आता वावरा फावरात नाही बाबा, तो मक्का कुडकुड कुडकुड वाजते. हा माझ्या एखादा अडप धडप आला अंदर फालतू करून कसं तिकडे नाल्यात येतो, नाल्यात नाल्यात कोणी नाही येत. हा.
नाही रे बापा, आता माझी जीभ येते बापा, तू कुकडे नेतं बापा, माझी जीभ येते. कोणी बी येणं जाणारे असतात तर ते पाहतात बापा, मी नाही येत तुझ्यासोबत आता.
येत नाही का मग तू? येत नाही काय? हा नाल्यात येशील नाही तू? मी बोलणारच नाही मग. नाही आली पाय तू. हा नाही आली पाय.
पाहिन बापा वक्तार हो तर काही म्हणत नाही.
बरं नको येऊ नको येऊ, मग मग बोलतो माझ्यासोबत तू, मग सांगतो फोन करतो मला, मग मग सांगेन मी तुला काय आहे. हा चल. हा हा दाखवून दिली ना तू ना. हा.
बापा या माऊलीला रागही भलताच येते बापा. आता जरासं बोलली मी, गेला रागा रागानं. माऊलीचं काय काम होतं बापा बायाच्या पाण्याच्या टाकीवर इकडे यायचं? का लक्ष आहे माऊली काय म्हणे? काय म्हणेन तो असा चालता आटी. नक्की काही ना काही झांबड दिसतेस ना मला. अटी काही ना काही कारणानं आला असेल तो, पण ही सांगून नाही राहिली, वकून नाही राहिली हे आपल्या. चालो माय, झालं का तुझ्या पाणी भरणं? माई बकेट लावतो मग मी. तर माझ्या घोड्यावरच असं नाही बी. आताच आली ना आणि आताच म्हणतो माई बकेट लावतो, झालंय का तुमचं भरणं? अहो माया राहिलं ना माया भरायचं पाणी. माय भरू दे माय बेन, मग भरत बस, किती भरतं पाणी तर. भर भर लवकर.
देवलाल गेला नाही का वावरात? अरे काही गेलो नाही राजा बुडोबा, संडासच लागली राजा. काय कुठलं पाणी पिलो काय माहीत बा, ढायच लागला राजा निघोय. आताच दवाखान्यातून आलो बा सरकारी. न बाबा नवीन पाणी यायला विचार करूनच प्या लागते. हा पावडर ग्रामपंचायतली पावडर ने बा विहिरीत टाकून दे बरं. कसं आपण वावरात गेलो की तेच पाणी पितो. कसं आता गांडुकडे होईल असतात पाण्यात. हा पाणी पिलं की माणसाले कसं ताप, सर्दी, खोकला आणि संडास हे गोष्टी आहेतच. एक मिनिट घरात आणून ठेला बा ब्लिचिंग पावडर, पण ते टाक्यातच मान मी म्हणजे लक्षात राहिलोच नाही सायजन, तसंच पाणी प्यायला गेलं. हा त्याचा ढायस लागला मला. आता आता पहिले टाकून घेजो. हा आणि मासोळी होऊ नको देऊ घरात. या मासोडाने लय बिमाऱ्या होतात बरं. हा याच्या अंगावर त्याच्या अंगा ते काही खरं नसते, हे मासोड बेकार आहे. पाव बुडे बा माऊली कोण एवढा घाई घाई जाऊन राहिला? हा काय आले घ्यायचं माऊली? अरे हा गडा काय माणसं दिसतात की नाही रे गडा तुले? का बाबा पुढे पुढे पोहून राहिला रे तू तर?
कुठं का आल्यावर ते बा फालतू खोडा घालून राहिलं म्हणतात घेणं देणं. बोला बोला बुडे बा.
कुकडे चालला बा एवढा धावत पोयात घाई कर बोल ना. हा काय आहे तुले एवढं काम काय अर्जंट लेक?
अरे बाबा वावरात चाललो ना, माय बायको जायला पुढे वावरात. हा अजून गेलो नाही वावरात तर माना बोट मोडी संध्या भाकर देणार नाही बा. हा धाकाचं काम आहे आपलं.
हा हा, तू कधीपासून बायकोला भिवून राहिला रे बा? हा बायकोला जरा भेट नाही लागा ना, आज बरं सांगून राहिला बायको पुढे जायला आणि मग मला वावरात जायला लागते.
लागते बा देवलाल भाऊ, काय सांगू तुले. हा बायको हात उपटच करते, संध्या भाकर देत नाही, मग उपाशी सपा लागते. काय सांगू, लय बेकार परिस्थिती आहे. कोण बैकून दिलं काय माहित ना बायकोले.
का रे गडा माऊली, तुझे बरं चित लागून राहिलं गडा वावरात. हा तुझे दोस्त कुकडे सोडला तो Shivlal, तो बबन्या दिसून नाही राहिला. काय तुमची तिघाही ठोय तर सोबतच असते बा. हा
दासा नाही का गोटे खासा जास लागीन बापा वावरात. ते सारे नाम सोडला मी आता. आपला एकटा जीवन सदाशिव आहे बाबा, वावरण घर, दुसरं काही घेणं नाही. सारे लपडे सोडले मी आता. कोणा नांदी लागत मी आता, ना बबण्याच्या ना शिवल्याच्या.
बरा सुधारला बा अरे तू, नाही तर बस त्याच्याशिवाय तू भागही ना बा. गावातले वठे राखायचं काम तुमचंच होतं. हा कोण्या कोपऱ्यात काय चालू आहे, कोणाची काय खबर आहे, साऱ्या गोष्टी माहीत असत तुम्हाला. आता बरा तू ज्ञान शिकून राहिला आम्हाला, एकटा जीवन सदाशिव.
लग बा हेंबाळ्यासारखा फिरतो बा कोणाच्या मागं रे बाबा. सोडले ते धंदे सारे मी आता. आता काही नाही बापा. हा हा आता ती का रिकामे कामं करत नसतो मी. जाऊ का मग मी वावरात? मला टाईम होऊन राहिला. फालतू कशी माझी बायको गरम होईन बा मावर.
हो जाय बापा, फक्त वावरात कामच करतो, नाही तर बशीन झाडाखाली जाऊन काय तर माझी वार आलं निन्न निंजो पद्धती घेशीन बायकोचा जीव.
हो, माझी बायको बसू देते मला, झाडाखाली जाऊन येते पाणी प्यायले. हा पाण्याची शिशी रोज ठेवते, हे घे म्हणते ताण लागली तर. हा त्या दिवशी तमाखू सरली तर माझ्या बायकोनं घरी ना बुचोडच नेलं तमाखूचं. तमाखूचं टेन्शन नाही ठेवलं. हे बेकार नांद व्हायला आता. मा काय सांगा बुडे बा तुम्हाला.
हो जाय बापा, जाय लवकर.
ते वाटलं बस आज यायला माहीतच पडलं का बाबा बबन्या बायकोचंच माया चालू आहे म्हणून. माया पुरा धाकधुकच आहे बा. कोण आवाज दिला की माणसाला बस माझे म्हणजे माया ठोकेच वाढतात आता. हा बा आपली लवर गेली की वरात ॲटम आपली चालू करू पटकन बाबा. सटकन शाळा करून येऊ बाबा. एखादा नाला नुला बाबा आज. चालू करू पटकन.
कामाला लागला गडा, काही कामाला चिटकला गडा माऊली तर पुरा बोलण्यासारखाच. आटकात न हे काहीतरी दुसरं तशी याचं भानगड, याचं काहीतरी शिजून राहिलं म्हणून हा वावरात जाऊन राहिला. हा काय जाणं वावरात फावरात वावरात तोंड नाही पाहिजे. हा पेरलं की झालं. हा डायरेक्ट काळ्यालीच जाते. हा हा का वावरात जाणार आहे माणूस आहे का माऊली? अरे काय तू वावरात चालतं का? मली जाणार गडा चक्राली या माऊली बरोबर जाय पुरलं असतं सायाचं मली. हा चाल ना तू बी, हा चाल ना वावरात तुम्ही चक्कर मारून. काही येत नाही राजा बुडेबा, मा पोटात आहे बरोबर साय मला 5-5 10-10 मिनटं जा लागते. हा रस्त्यानं आली तर फालतू घोर आपद आहे ना. हा मी काही येत नाही बा. बरं बरं बा, काही येऊ नको बा, काही कातोडा करू नको, जातो बा मी. हा हो हो जा जा बाबा. महाराज हरणा डोकरं असतील हान जा बा. हा पाहिजे आजच्या दिवस. मग कसं मी कसं चांगला झालो की मग तुमच्या वावरातले हाणीन मग मी. हा हो आणि तुम्ही काही टेन्शन घेऊ नको. हा चाल मग येतो मी. सायाची हागून मला म्हणतातच लागा का बाबा. हा काम वावरातले कामं धंदे राहिले सारे, हे बिमारी म्हणतातच येते बा. हा बेकार आहे ना अंधा मित्रो, कसं पाणी उकळून पेत जा बरं. हा पाण्यामुळे लय बिमाऱ्या होऊन राहिल्या आता.
माऊलीचं साया जर पुरं चालू आहे रपा रप रपा रप दणकी देऊन सायाचा आपण बसून राहिलो ठेवा चोयत. हा सायाचा आपली सेटिंग लावते की नाही? हा की आपल्याला वासानच ठेवते नाही काय नाही काय. माझी सेटिंग लावली तर बरं यानं, नाही तर मग याचा व्हिडिओ व्हायरल करतो मी गावात. हा आता काही हो सायाचं. हा याचा बजेट बसवतोच मी माऊलीचा आता. हा लय दिवसात चकून राहिला ना मला. आज लावतो सेटिंग, काल लावतो, लगाचा सेटिंगच लावत नाही. हा मजा मारून राहिला आणि मला वाज घ्यायला लावून राहिला. मला म्हणते तू राखण राय. हे बी मी नाही राखण राहील आता. आता माई लाईन लावशील तर आहे.
बापा हे बला का लिहून राहिले बापा शिवले हा घेऊन ना देणं इकडे. काय यार बाबा याचं? हा काय म्हणते बापा आता? हा अरे बापा शकून ये ना, काय ना काही विचारतेस मला. हा
गळा काही टेकडा देऊन बसला रे तू? हा जमीनले पायच नाही टेकून राहिले आजकाल तुये.
काही बोलता राजा Shivlal भाऊ तुम्ही?
काय चालू काय आहे तुय? हा काय या कोपऱ्यात दिसतो काय त्या कोपऱ्यात दिसतो बशी? हा माऊलीचं शेपूट सोडून नाही राहिला तू. आहे काय नेमकं? हा सांग लवकर काय सेटिंग आहे तर.
काही नाही बा, काही चालू नाही बा. आता असंच बसलो बा टिसा हवदार मी म्हटलं चला करा टाइमपास होटीसा. मस्त सावलीत झाड बी आहे, मस्त बसलो बा टिसा. हा काहून हा काही राजा काही विचारता बा तुम्ही?
खरं सांग ना बाबू, तू ज्या शाळेत जात ना त्या शाळेचा हेडमास्टर राव ना मी, मला सारं समजते ना. हा सांग तू मला काय आहे तर. हा भानगड काय आहे सांग लवकर, नाही तर मग पाय बरं तू.
काय सांग बरं बाई आली. हां की माऊलीचं त्या बबन्या बायको चालू आहे काय बाई, यानं तर पेचात पाडलं म्हणे. आता हेड मास्टर आहे म्हणते मी. काही विचारत राहायचा का Shivlal भाऊ? काही नाही ना हो, काही नाही राजा. तुम्ही बेजा शक करता राजा माणसं. हेच राजा आपल्याला हेच तर पटत नाही राजा. हा शकनो आवरत तो राजा तुम्ही.
सांग ना बाबू, काल्या बऱ्या बोला सांग ना, मला सारं समजते ना. हा तू किस गली मी खसखसात मला माहीत आहे ना. सांग लवकर पटकनी सांग, नाटकं नको करू. सांग लवकर काय चालू आहे तर, काय खिचडी शिजून राहिली तर.
का मग तुम्हाला तुमचा गड नाही का बबने, त्याच्या बायकोच आणि माऊलीचं चालू आहे ना टाकाटक. दोघांचं जुगाड जमेल आहे, Lafad त्या दोघांचं.
म्हणून तर म्हणून राहिलं माऊली कोण मला धाव धाव फोन करून राहिला, गड्या हे आणजो बाजारातून ते आणजो. हा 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 म्हणजे मग बबन्या कधी येते घरी हे पाहिलं होतं आहे की ते, म्हणून तो मला फोन करे. माझ्या लक्षात आलं तर ते, पण कसं मी काही मनी ध्यानी घेतलं नाही ते.
हो हो त्यासाठीच फोन केलता तुम्हाला त्यानं.
त्यानं पण माऊलीनं मला काही सांगितलं नाही बा, खबरही लागू दिली नाही लेकानं. हा आणि तू रे काल्या तू नाही सांगितलं नाही, विचारलं तर सांगून राहिला तू हरामखोरा. तुझ्यापासून कोणती गोष्ट लपवतो काय मी?
सांगायचा विषय नाही ना हो, पण ते कसं आहे हं? तुम्हाला जर सांगितलं असतं तर राजा तुमचा गडी एक तर बबने आहे. हां तुम्ही त्याला सांगितलं तर मग फालतू घरावर गोटे, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही.
मी तुमच्या शाळेतला जाऊ ना बाबा, मग मापासून लपवता का तुम्ही गोष्टी? हा कुकडे जायला मग माऊली?
माऊली तर आज शाळा भरणार आहे, पण कुठे हे नाही मला माहीत राजा. हां कुकडे शाळा जमवणार आहे तो हे नाही माहीत मला. कुकडे घेऊन जाते असतील ते नाही माहीत.
बरं तुला माहीत नाही ना, त्याचा पत्ता मी काढतो मग. हा मी घेतो ना त्याचा शोध, तू काय टेन्शन घेऊ नको आता.
बरं बरं काढा बा, काढा पत्ता काढा.
चांगलं घे जा बापा, ते बारीक चिरीक चिवटा घे जा, नाही तर मग काय अर्ध धरण अर्ध सोड. बरोबर घ्या ते.
तू या पाय ना, तू मला शानपणा सांगून राहिली फुटक्या डोळ्याची. तुला दिसती की नाही पाय पहिले, तू घेतो बारीक चिरी एक. हा, का हो बाई बरोबर आहे की नाही? हा आता सांग बाई, आता हे रोप निघे आता म्हणजे जिथं आहे ना असं निघलं फक्त आता. हा हे बाईनं लावली याच्यात निधन, सांग बरं बाई, खुल्ला नव्हती की नाही याच्यात?
जर तुम्ही पा बा भाऊ काय आहे तर मला नका मधात घालू बा. आता मी काय बोलू तुमच्या दोघांच्या मधात? अव माय तसं म्हणणं नाही ना बापा, ते चिवट चावट बारीक चिरीक घ्या म्हणून राहिली मी, बरोबर घ्या ना, आपल्यालाच भारी जाईन ते. तुमची गोष्ट आहे बापा, नाही तर तुम्हाला कोण म्हणते असं घ्या न तसं घ्या. निंदा चांगलं तुम्ही लवकर.
ही किरकिरी बंद कर बरं, म्हणून मी नीट नसतो, हे बाईचे कामं करत नाही मी. मला माहित आहे तुझ्या मागं तू मागं फुदाक लावतो म्हणून, असं घ्या न तसं घ्या. हा जसं निघतो निघतो तसं निघतो ते ना. हा तू ये, तू पाय ना फुटके.
काय माय, या दोघांचेच लागले भांडणं आता, काय एकामेकाला बोलून राहिले. अहो तुम्ही आता जास्तच बोलून राहिले बाबा, फुटकीन गिटकाई करून राहिले मला. कोणी आपल्या वावरात बाई आहे की काही आहे, हा दोघांत काय चालते म्हटलं तर तुम्ही तर बाबा कोणाच्या देखत मला काही म्हणून राहिले.
अदो माय माय डॉक्टर खाऊ चाल निन बरं पटापट. हा जागच्या जागीच जाईन तो मला म्हणून राहिले मोठी. काय झालं रे गडा बापरा भाऊ, काऊन गरम होऊन राहिला बाबा वहिनीवर? काय होईन रे गडा, हे बाई मोठी किरकिर करत राहिले का मागं माया मला पुदाक लावते बाबाई. हे असं झालं तसं झालं असं निघून राहिले फला झाल्या मायाले का अकात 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 आहे मा घरी. तो साऱ्याच्या घरी आहे का? हा, त्या घरी तसं मा घरी काय खरं नाही आहे, बायाची जात म्हणजे बेकार आहे. हा आपण निघतो तसंही, पण असं झालं असं निघलं तसं निघलं त्या मायाला अकाद अकाद आहे.
काल येऊन राहिला माय बाई, हा रोजच येऊन राहिला आता वावरात, याचं काय आहे अटी? काय माऊली कसे काय आलते बाबा इकडे? अदलोक तर बाबा तोंड नाही दिसे तुमचं, आता बरे येऊन राहिले बाबा.
आता सांगा इकडून शांताराम माझ्या वावरात चाललो बा मी.
नाही तर बापा वाटेन माय खराब, मी असं म्हणून राहिली तर बापा तुम्ही कसं कालही आलते आजही आले म्हणून म्हटलं बाबा मी ना कसे काय आले, आता तुम्ही तर कधी येत नाही म्हणून.
देवा वहिनी तुम्ही काही बोलू नका बाबा, जाऊ द्या मला. हा मला शांताराम माझ्या वावरात जाणार. हा <coughs> खरखरच झाली माझ्या घाटीतल्या गाडी. हा पाहिले बाबूराव हो येतो रे गडा मी. गेला ना त्यांना कॉल <coughs> झाला आता बाई नाटकं करी नटी आता. याच्यासाठी चालता ना हिच्यासाठी हा काही सोडत नाही गेले भाऊ.
काय बहाणा सांगा माय बे, आता माऊली तर गेला बापा, इशाराही केला त्यानं, आता आपण जात जा कसं काय आठवण, काय सांगा आता बहाणा.
अजून काही सांगून नाही राहिली माऊली पुढे गेला तरी बी. हां काय नाही काय आता माऊलीने सांगितलं अशी नाही गेले काय जात नाही गेले का आला का गेले रागले का गेले काय माहित बा काय तर.
बाई हो काय म्हणता बापा, एवढं बारीक बारीक कोण बोलून राहिले माय बाई? त्या माणसाच्या देखत जोरानं बोलू माय बाई, मला अर्जंट जा लागते ना, अर्जंट जा लागते हो बाई, जाऊ काय जाऊ काय? हा माय बाई, हे तुझ्या असं कुठे जा लागते तुला आता अर्जंट? हा कुठे जा लागते माय बाई, ते बी सांगा लागते का तुम्हाला? हं? बाय बायला माहीत असते ना माय बाई, ते एक नंबरले जा लागते ना मला, एक नंबरले. काय माय बाई घरूनच येत जा ना माय बाई, हे हो, वावरात असे तिथं पे चालतात काय? हा जाय बाय माय बाई, जा लवकर. हा हा जातो. जमलं माय बाई जमलं आता, चल माय बाई लवकर, माऊली तिकडे वाट पाहत अशी.
ए, ते बाई कुकडे गेली व? हा कुकडे गेली ते बाई?
गेले ते तिकडे, तुम्ही चुपचाप बसा बरं, तुमचं काम करा तुम्ही.
हा मा बायकोचीच मजा घेतो मी, काय गेली काय नाही गेली मला तर माहित आहे की माऊलीला भेटायला गेली म्हणून आले. <laughs> मला सारं माहित आहे ना, पण मग कसं आता बायकोची मजा घ्यायला गेली ना. अहो, काय झालं काऊन गेली व काऊन गेली व?
का निंता निंता जाऊ देतच त्या कोणी कोणाले? हा हं? कुठे गेली ते बाई, सांग लवकर.
काय विचारत जाऊ ना तुम्ही, बाया बायाच्या मधात काय आले तुम्हाला मधात पडा लागते तर जाऊ कुठे बी ते. तसं माणूस शिल्लक आहे माय बाई. आता मी काय एवढी सोपी आहो काय बायाला इकडे तिकडे भटकून, पण आता तिला अर्जंट जावं लागते. आता या माणसाला काय सांगू.
<laughs> गरम झाली गड्या माझी बायको आता. <laughs> आता जर काही बोललो की नाही बसला खुरपत मारा ना फेकू का. <laughs> पुरी गरम झाली माझी बायको.
चला तुम्ही गप्पा नका झोडू ना, निंदा ना निंदा बरं झालं पाहिजे ना आज बापा. हा का अजून 2 दिवस वाढवता का बापा? हा? हेच काम करा का मग, दुसरे काम नाहीत का आपल्याला? निंदा बरं पटापटा.
हो हो हो, निंतो निंतो, हा चुप बस. पहिलं गड्या शांताराम पहिलं गोरलं का ह्या नाल्यात फक्त आता पाणी पाहिजे गड्या. जोरात आली ना सायाजी, कधी तर येत नाही बा, पण आज लय बेजा गडबड झालेली. जमलं गड्या पाणी रे वटीचा झुडूप झाडू पाय बापान बसल्या का पटकन का घे बापा कार्यक्रम करून का. हो घे बापा जोऱ्यात आली मुतल्या का. असं होत नाही बा, पण काय गडबड झाली काय माहितल्या का. पोटात बेजा दुखून राहिलं ना बाबा, काय हागून लागली का काय माहित बाबा. ओ बापरे, अरे अरे काय घोर आहे रे गड्या. हा काय जीव जाते गारबा निघून. अरे बाबा ही होत नाही का लवकर मुतल्या का बेकार नांद आहे बाबा. हात हेतलं का बेकार आहे रे. अरे बाबा रे, अरे बापा रे, अरे बाबा, अरे बाबा रे, अरे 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 बाबा लय त्रास होऊन राहिला गड्या. काय बाबा ही चटणी खायला पुरून का हिरव्या मिरच्याची मुतल्या का घोर करते रे गड्या. हे बेकाराला पूर अंगार करून आलो बाप्पो.
काय बापा आता हा माऊली अटीस तर भेटतो म्हणे बापा. काय माहित बापा याले राग आला काय. मी नाही ताना ताना म्हटलं ना त्याला, मी नाही येत, तू जागा नाही पाहत चांगली. काय माहित बापा आता हा येते की नाही येत. मला अटीस तर चांगलं पण भेटायचं. येते अजून हा मावल्या, याला काही चिंताच नाही ना की मी दुसऱ्याच्या वावरात कामाले की काही ना काही बहाणा करून आली शीन. हा ते काय विचार करत असतील, हे बाई गेली अजून अजून आली नाही. अटीत जर टाइमपास झाला तर ते तरी इकडे विचार करतील ना की अजून काऊन नाही आली हे बाई. हे याला समजतही नाही एवढं किती मी कुटाने करून येतो तर काही समजत नाही ना याले. अजलोक याले पाहिजेत नाही यानं. ये ना रे बापा माऊली ये ना. हा असा कोणता राग आला रे बापा तुले माया? हा ये ना बापा, आली ना मी आली ना.
आणि शांताराम पोय अटून का पोय बापा, काही धुवी नको, चाललं लवकर अटून का. काही खरं नाही बा. हे बाई जर बसलेलं हाग्यालेच बसल्या का इथल्या का लांद्या धंद्याचे आपल्या ज्यांनी पाहिलं बा. पोय चाल लवकर पोय.
ये ये, इकडे ये ना व, इकडे ये ना, हे कुठून तिकून.
आला का तू पासल्या पाय रे, आताच येवाला त्याले.
काय बाबा माऊली काय आला रे बापा आटीचा? हा काय भानगड काय रे बापा ही? हे बाई आली पहिले आणि आता माऊली आला. काय नेमकं काय मला समजून नाही राहिला. माऊली कोणाला ये इकडे काय आले का यायचं?
ये ना व बैरा टापराची, ये ना लवकर इकडे ये. लवकर झटकनी जाणार आहे ना. तू काय डोकं आहे की नाही व? हा ये ना पटकनी. हा काय जीव घेऊन जायला का तू याले?
हा ना, मीच बैरा टपराची ना. मी अटी किती वाटकोटची वाट पाहून राहिली आणि तू आलाय नाही तर लागलाय मला बोलायला, ये ना ये ना लवकर, येऊनच राहिली ना बापा, तूच वाट पाहून राहिली ना मी. एवढा टाइमपास असते का कुठे? हा तू कुठे गेलता रे? हा एवढ्या वेळचा मी अटी 10 मिनिटं झाले वाट पाहून राहिली, आता येईन मग येईन. मी दुसऱ्याच्या वावरात कामाले आव की काही? हा तुला माहीत असून मी एवढा टाइम आले.
अहो दुसरी सेटिंग नाही लावा लागत काय? आजूबाजून पाहा लागते कोणी वावरात आहे का काही की काही शेजारी पाजारी. मग कसं छानच मारा लागते हेंबाळे. आता वावरात कोणीच नाही, एकटाच होता शांताराम, तो गेला घरी, तो काही दिसून नाही राहिला. हा चला आता रोटी मस्त मिळते आपला, असं थंडगार आहे बिलकुल रोटी.
अरे पाय रे सायाचा बबनेची बायको पटवली रे बाबा माऊलीनं. तर का मला वाटे बा हे बाई लय सज्जन आहे बाबा. नाही रे बाबा, हे तर बोगस आहे रे बाबा साऱ्या गावाची. वाटलं बा हाकेले झाली का बाई मुतलं का हे बाई तर लफडं करायला अडचा ही तो चिटका चिटकी यायची आता. हा काय का शांताराम त्याच्याने एक पटत नाही रे बा. हा शांती सांभाळल्या जात नाही त्याच्यानं. आणि हे सायाचे दोन दोन तीन तीन हँडल करून राहिले बा, कसंच काय यायला जमते काय माहीत बा एवढं.
चाल ना बापा आता चाल ना मग, अटी कोणाची वाट पाहून राहिला? हा? अजून कोणा पाहिलं तर होईन ना बापा, हा? होईन ना सगळ्या गावात धिंडोरा. हे दोघं अटी भेटले, दोघं अटी भेटले, मानावाचं सगळं डंका वाजीन ना गावात. चाल बापा लवकर, चाल लवकर.
<laughs> अव या नाल्यात याले कोण रिकामा, कोणी नाही ना, एकच आहे फक्त तो हुसक्या शांताराम, तो घरी जायला नाही तर खेकडे पाहू दे मासा पाहू दे, त्याला तर काही खरं नाही, तो येऊ शकते पण तो अटी नाहीच ना, हं, वावरात नाहीच ना, तो घरी जायला. आता काही टेन्शन न घेऊ तू, नाला आपला जाय बिंदास राहतो, टेन्शन न घेऊ बिलकुल.
काय म्हणून राहणार माऊली तू शांत्या घरी? अरे शांत्या हागेल बसील आहे झोपाडी पाहून राहिलो मी तुम्हाला साय हो रे. हा अडीचा चिटका चिटकी करता यार तुम्ही. हा मी खेकड्या बकड्याला येतो, मासा बकड्याला येतो. अरे अटे हजारो जाय मी नाल्या, करा तुम्ही चिटका चिटकी. काय तुम्ही मायडो शकतो आता. पण साय तुम्ही चिटका चिटकी करा, पान कसा निघतो तो बाई. हा झोडपेच मारतो आज तुम्हाला.
काय बापा हा काय ती तंबाय हा किती बदबद गारा बापा आणि पाणी हा मी भरली गिरली तर काय म्हणतीन बापा, काय म्हणतीन ते? हा कुठे आणलं रे बा माऊली तू ना, कुठे आणलं बापा मले? का मले तिकडे वावरात जायची लाज बापा. हा तिकडे जा लागते मला निंद्याले, काही विचार कर ना बापा याचा. हा?
नाही होत ना भैसू गायस मध्ये होते थोडंसं निंदा निंदा धरली म्हणा खालवर. तुला काय हो सांगेल काय हो, तुला डोकं चालत नाही का होती? नाही मेंदोळाच बापा तू मा बायको सारखी जास. चला मित्र, उर्वरित भाग आपण उद्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
किरण.